नमस्कार माझे यूट्यूब फॅमिली, मी जयश्री, जयश्री मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये मस्त असा फ्राईड राईस होत आहे, जो की सर्वांनाच खूप आवडते. चायनीज पदार्थ म्हटलं की आपल्याला कोणाला असंच नाही की आवडत नाही. तर यासाठी इथे मी सर्वात पहिले राईस घेतला, जो कुकरला दुपारी किंवा सकाळीच शिजवून घ्यायचा, जेणेकरून छान मोकळा होते. त्यानंतर मध्यम आकाराचा एक कांदा बारीक कट करून घेतला, शिमला मिरची घेतली एक बारीक कट करून आणि पत्तागोबी सुद्धा. सर्व भाज्या हे आपल्या बारीक कट करून घ्यायच्या. त्यानंतर कढईमध्ये 1 चम्मच तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, 5 ते 6 ह्या बारीक कट करून घ्यायच्या. अद्रक आपल्याला 1 चम्मच छान अशी बारीक कट करून घ्यायची. लसण आणि अद्रक दोन्ही टाकून घ्यायचे छान, जास्त आपल्याला तळू द्यायचे नाही, थोडा हलके आपल्याला अर्धा मिनिट फक्त तळून घ्यायचे, थोडा हलका कलर चेंज होईपर्यंत. त्यानंतर मध्यम आकाराचा कांदा आपण कट करून घेतला, तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊ. आपल्याला चायनीज पदार्थामध्ये भाज्या जास्त शिजवायच्या नसतात, थोड्या हलक्याच शिजवायच्या असतात. तर कांदा सुद्धा आपल्याला जास्त गोल्डन ब्राऊन नाही करायचा, तर थोडा हलका गोल्डन करायचा. तर इथे 2 मिनिटं मी छान कांदा परतून घेते. त्यानंतर आपण शिमला मिरची जी बारीक कट करून घेतली ती टाकून घेत आहे. पत्ता गोबी जी बारीक कट करून घेतली ती परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. यावर झाकण ठेवून आपल्याला भाज्या शिजवायच्या नाही. तर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून फक्त 2 ते 3 मिनिटं भाज्या परतवून घ्यायच्या. चायनीज पदार्थामध्ये भाज्या आपण जास्त शिजवत नाही. तर 2 मिनिटं छान मी इथं परतून घेते. मीठ आपण भातामध्ये सुद्धा टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ हे थोडंच टाकून घ्यायचं. आणि पनीर पुलाव, मसाल्याची खिचडी याची सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप छान पद्धतीने केलेले आहे. तर परत एकदा छान मिक्स करून घेतलं. यामध्ये थोडंसं अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकून घेत आहे, थोडा मला स्पायसी बनवायचा आहे त्यामुळे. तर अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकून घेतलं, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलं मी हे. त्यानंतर टोमॅटो सॉस टाकलं छोटे 2 चम्मच, आपले पोहे खायच्या चम्मचने 2 चम्मच टोमॅटो सॉस टाकून घेतलं.
2 चमच रेड चिली सॉस टाकून घ्यायचं आणि 2 चमच सोया सॉस सुद्धा टाकून घेऊ आपण. परत एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. सॉस टाकल्यानंतर आपल्याला फक्त एकच मिनिट कुक करायचं, जास्त वेळ नाही. छान 1 मिनिट भाज्या ह्या परतून घेतल्या. बघू शकता मी जास्त शिजवलेल्या नाही किंवा झाकण सुद्धा यावर ठेवलेलं नाही. राईस दुपारी किंवा सकाळी शिजवून ठेवला तर अगदी मस्त असा मोकळा होते. आणि तुम्ही जर वेळेवर शिजवला तर हा ताटामध्ये पूर्ण थंड करून घ्यायचा, जेणेकरून छान मोकळा असा भात तयार होते. इथे मी बासमती राईस वापरलेला आहे. हवं तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जो आवडेल तो राईस वापरू शकता. पूर्ण आपल्याला राईस यामध्ये टाकून घ्यायचा आणि छान मिक्स करून घ्यायचा. 1-2 मिनिटं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा. यावर सुद्धा आपल्याला झाकण ठेवायचं नाही. इथे छान मिक्स करून घेतला. यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घालू शकता, गाजर घालू शकता, पुन्हा कांदीचा पात घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये भाज्या घालू शकता. मस्त असा फ्राईड राईस आपला तयार आहे. तुम्ही हा टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता, खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर पटकन चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी सर्वात जास्त नातेवाईकांसोबत, मित्रमंडळासोबत शेअर करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही वेळेत वेळ काढून व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. तर मस्त असा आपला फ्राईड राईस तयार आहे. टमाटो सॉस सोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते आणि रेसिपी सुद्धा नक्की ट्राय करा.